नमस्कार मित्रांनो, Marathi GK Study या यूट्यूब चॅनलमध्ये आपला स्वागत आहे.
प्रश्न क्रमांक 1, बाई आपले दोन्ही केव्हा दाबाया लागते? या प्रश्नाचे उत्तर आहे चिमणीवर बोट फिरवून जोशात आणल्यावर. प्रश्न क्रमांक 2, कोठे टच केल्यास ती चवताळून हातात घेते? या प्रश्नाचे उत्तर आहे दोन्ही आंब्यावरील शेंड्याला. प्रश्न क्रमांक 3, चिमणीत पोपट जाताच ती काय करते? या प्रश्नाचे उत्तर आहे दोन्ही पाय वर करून डोळे बंद करून घेते. प्रश्न क्रमांक 4, बोलताना या भागाकडे सारखे बघितल्यास ती लगेच. या प्रश्नाचे उत्तर आहे आंब्याकडे व चिमणीकडे व ओठाकडे बघितल्यास ती लगेच सेट होते.